पुसून नेतो.
मल्हार नामाची पाच घरी वारी मागायला होतो.
असा हा देव वेडा आहे ज्याला घावला पुसून नेतो.
ज्याला मल्हार नामाची पाच घरी वारी मागायला होतो.
असा हा देव वेडा आहे ज्याला घावला त्याला नाहीतर वरखडाला.
ज्याला पावला भुल पडली.
म्हणून या देवाने काय सांगितलं?
काय सांगितलं?
काशीला आहे काळ भैरव, ज्याला घडत नाही काशी.
जेजुरीला आहे मार्तंड भैरव, त्यान यावे जेजुरीशी.
जी दुर्गड पर्वत शिवलिंगाकार,
मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर,
नाना परीची रचना रचली अपार.
जळीस्थळी नांदे स्वामी शंकर.
म्हणून या देवाचा अवतार अवतार शंकराचा श्री खंडेराचा.
श्री शंकराचा पती माळसाचा या बानू नारीचा.
म्हणून या देवाने काय सांगितलं वाघोबा, या ठिकाणी जो कुणी या कलियुगामध्ये माझं जागरण करीन त्या म्हणले सदैव कुटुंब जागृत राहीन.
हो आहा. ए पोरांनो गप्प बसा जरा.
अंबाबाई सांगितलं जो कोणी माझा गोंधळ घालील त्याच्या घरातला गोंधळ मी बाहेर काढीन, घरामध्ये सुख शांतता, माणसामध्ये माणूस, पैशाला पैसा ठेवीन.
हो हो
आणि जो ह्या जेजुरीमध्ये दान धर्म करीन
हो, तर मोक्ष प्राप्तीला जाईल.
आहे का नाही. म्हणून जागरण गोंधळ कुणालाही चुकत नाही, कारण का ह्या देवाला आवडे लग्नाचा जोडा आणि बैलाचा गाडा.
हा आहा, बैलाचा गाडा.
लग्न झालं का पहिला हळदीच्या अंगाने जागरण गोंधळ करायला पाहिजे.
हो
काय जसं आपण नवीन गाडी घेतली म्हणजे पाशनला आरटो ऑफिसला नेतो, तसं हे प्रपंचाच्या नवीन जोडीचं आरटो ऑफिस आहे. याला जर तुम्ही शरण नाही गेले तर सगळा खेळ khandoba. मग माणसात माणूस राहत नाही, पैशाला पैसा लागत नाही, मग त्याचा प्रसादच आहे अन्नाचं खोबरं.
बराबर. हो,
हा देव कसा आहे, चिमूटभर म्हणणारासाठी हजार कोसावरती जाणार, भक्ताला येडं पिसं करणार आणि त्याला आपल्या पायाजवळ झुकावणार. पण तो येडं पिसं होण्याच्या अगोदर जर आपण त्याला दोन्ही हस्तक तिसरं मस्तक जोडलं तर आपलं तो सोन्यावानी पिवळं करतो. म्हणून अजून मल्हारदेव जागरणाला कसे आले बरं?
आता तुम्ही काय करायचं, थोडी देवाच्या समोर उभे राहायचं.
कळले.
सगळ्याच जोड्या
हा सगळेच ना, मग तिकडे बघून बघून सगळे उठून उभे राहा.
25 वेळा सांगितलं त्याला.
ऐका, जरा पाच
असलं असलं काय
नाचायचं.
पावली करा देवाची.
सगळ्यांनी आनंदाने नाचायचं.
मोठ्या जागरणाला मग आपण मोठी पाच शूटिंग चालू.
2 मिनिटं बाकी काय करायचं नाही आपल्याला. खंडेरायाच्या लग्नात आवनवरी नट.
5 मिनिटं थांबा, 5 मिनिट थांबा, 5 मिनिट थांबा. अजून एक भाऊ बाकी आहे, त्याला येऊ द्या.
नाही पण कसं असतं
आता ते कधी येणार हो देवा?
5 मिनिटात त्याला घेऊन, त्याला 5 मिनिटात घेऊन आलो.
ऐका ना, आपला कार्यक्रम चालूच आहे.
हा.